Hello friend, welcome to my YouTube channel Aajubai Computer. तर फ्रेंड, तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुमच्यासाठी नवीन अपडेट तसेच कॉम्प्युटर रिलेटेड माहिती व नवीन अपडेट घेऊन येतो. तर फ्रेंड, बघूया आता जी नवीन जाहिरात निघाली आहे तिच्याकडे. तर फ्रेंड, त्या अगोदर तुम्ही फ्रेंड खरंच नाही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघूया पुढे. सेंट्रल बँक ऑफ इंडिया अप्रेंटिसशिपमध्ये भरती निघाले. सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये अप्रेंटिसशिपमध्ये तीन हजार पदांसाठी भरती निघाली आहे. तर पण या भरतीसाठी काय काय पात्रता आहे बघूया. कोण शैक्षणिक पात्रता राहील तुम्हाला कोणत्याही शाखेतील पदवी, जसं B A, B com, graduate असलेल्या कोणत्याही शाखेतील पदवी तुम्हाला चालेल. तसेच वयाची अट राहील तुम्हाला वीस ते अठ्ठावीस वर्ष वयाची अट राहील. तसेच एस सी एस टीसाठी पाच वर्ष सूट आहे, तसेच ओबीसीसाठी तीन वर्षाची सूट आहे. जनरल आणि नोकरीच ठिकाणी तुम्हाला संपूर्ण भारतामध्ये कुठेही मिळेल. तसेच जनरल ओबीसी साठी आठशे रुपये फी आहे. तसेच एस सी एस टीसाठी तसेच एस सी एस टीसाठी सहाशे रुपये फी आहे. तसेच पी डब्ल्यू डीसाठी चारशे रुपये फी आहे. महत्त्वाची तारीख महत्त्वाच्या तारखा राहील तुम्हाला अर्ज करण्याची शेवटची तारीख राहील तुम्हाला सतरा जून दोन हजार चोवीस. याची तारीख वाढलेली आहे. पहिले सहा मार्च होती, सतरा जून दोन हजार चोवीस झालेली आहे. परीक्षा ऑनलाईन प्रकार राहील. तसेच परीक्षेच्या वेळापत्रक तुम्हाला तेवीस तेवीस जून दोन हजार चोवीस मिळून जाईल. तसेच तुम्हाला या फॉर्मची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तुम्हाला याचा जो पी डी एफ आहे तो सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला नक्की कळवा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन चार. धन्यवाद.